उदारता हा एक आकर्षक गुण आहे. मुलींना असे मुलगे आवडतात जे इतरांना मदत करण्यास तयार असतात आणि उदार वृत्तीचे असतात. उदारता म्हणजे फक्त पैसा किंवा वस्तू देणे एवढेच नाही, तर वेळ, प्रेम आणि आपुलकी देणे देखील आहे. उदार मुलगे इतरांच्या भावनांचा विचार करतात आणि त्यांना मदत करण्यासाठी नेहमीच तयार असतात. त्यांच्या या स्वभावामुळे ते इतरांच्या मनात एक विशेष स्थान निर्माण करतात. 7. महत्वाकांक्षा. तुमचे स्वप्न काय आहे? मुलींना असे मुलगे आवडतात जे महत्वाकांक्षी असतात आणि आयुष्यात काहीतरी मोठं साध्य करू इच्छितात. तुमची स्वप्न आणि ध्येय याबद्दल बोलण्यास कचरू नका. महत्वाकांक्षा ही यशाची गुरुकिल्ली आहे. जेव्हा एखादा मुलगा महत्वाकांक्षी असतो, तेव्हा तो आयुष्यात काहीतरी मोठे साध्य करण्यासाठी प्रेरित होतो. तो कठोर परिश्रम करतो आणि त्याचे ध्येय गाठण्यासाठी झटतो. अशा मुलांमध्ये एक प्रकारची ऊर्जा आणि चैतन्य असते जे मुलींना आकर्षित करते. 8. भावनिक स्थिरता. जीवनात चढउतार येतातच, पण त्यांना कसे हाताळायचे हे महत्त्वाचे आहे. मुलींना असे मुलगे आवडतात जे भावनिकदृष्ट्या स्थिर असतात आणि त्यांच्या भावना नियंत्रित करू शकतात. भावनिक स्थिरता म्हणजे जीवनातील चढउतारांना समजूतदारपणे हाताळणे. भावनिकदृष्ट्या स्थिर मुलगे संकटांना न घाबरता सामोरे जातात आणि त्यावर मात करतात. ते त्यांच्या भावनांना नियंत्रित ठेवतात आणि आवेशात येऊन चुकीचे निर्णय घेत नाहीत. अशा मुलांसोबत मुलींना सुरक्षित आणि आरामदायी वाटते. 9. चांगले मित्र. मित्रांशिवाय जीवन कसे असू शकते? चांगले मित्र असणं हे आनंदी जीवनाचे एक लक्षण आहे. मुलींना असे मुलगे आवडतात जे त्यांच्या मित्रांसोबत चांगले संबंध ठेवतात. चांगले मित्र हे जीवनातील एक मौल्यवान संपत्ती आहेत. ते आनंदात आणि दुःखात तुमच्यासोबत असतात. ते तुम्हाला आधार देतात आणि प्रोत्साहन देतात. जेव्हा तुमच्या आयुष्यात चांगले मित्र असतात, तेव्हा तुम्ही अधिक आनंदी आणि समाधानी असता. हे मुलींना आकर्षित करते, कारण त्यांना असे वाटते की तुम्ही एक सामाजिक आणि मिलनसार व्यक्ती आहात. 10. स्वतःची काळजी घेणे. स्वतःची काळजी घेणे म्हणजे फक्त स्वच्छताच नाही, तर शारीरिक आणि मानसिक आरोग्याचीही काळजी घेणे. व्यायाम करा, निरोगी आहार घ्या आणि तुमच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. स्वतःची काळजी घेणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता, तेव्हा तुम्ही अधिक ऊर्जावान आणि उत्साही असता. तुम्ही जीवनाचा आनंद घेऊ शकता आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांनाही आनंदी ठेवू शकता. स्वतःची काळजी घेणारे मुलगे सहसा आकर्षक असतात, कारण ते स्वतःला आणि त्यांच्या आरोग्याला महत्त्व देतात. तर मित्रांनो, या होत्या काही गोष्टी ज्या मुलींना आकर्षित करतात. लक्षात ठेवा, प्रत्येक मुलगी वेगळी असते आणि तिच्या आवडीनिवडीही वेगळ्या असू शकतात. पण या गोष्टी तुम्हाला एक चांगला माणूस बनण्यास आणि इतरांना आकर्षित करण्यास नक्कीच मदत करतील. आता या 10 गोष्टी आत्मसात करा आणि तुमच्या व्यक्तिमत्वात बदल घडवा. तुमच्या मैत्रिणीला कोणता गुण आवडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MotivationCha Kida चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.